मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार 25 तारखेला आहे. ह्या दिवशी एकादशी असल्यामुळे आपलं उद्यापन कसे करावे ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 25 तारखेला गुरुवार आहे, त्या दिवशी एकादशी आहे. तर आपल्याला जर एकादशी करायची असेल तर एकादशीचा उपवास आपल्याला करायचा आहे आणि शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्याला गुरुवारचं पण व्रत करायचं आहे. आणि दोन्ही व्रतांची सांगता आणि पूजा कशी करावी बघा. जर तुम्ही एकादशी धरत असाल, जर तुम्ही प्रत्येक महिन्याची एकादशी धरत असेल तर तुम्हाला उपवास सोडता येणार नाही. आणि जर एकादशी पण धरताय आणि गुरुवारचे पण व्रत धरत असाल तर तुम्हाला उपवास सोडता येणार नाही. त्या दिवशी आपल्याला जसं दुसऱ्या प्रत्येक गुरुवारी पूजा करतात त्याच प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. जशी आपण पूजा करतो देवीची त्याचप्रमाणे पूजा करून देवीची पूजा झाल्यानंतर आपल्याला सवाशिनी लक्ष्मी स्वरूप म्हणून सवाशिनी घरात बोलून त्यांचं मान सन्मान करून हळदी कुंकू त्याचबरोबर गोड काहीतरी खाऊ घालून त्याची वटी भरायची असते. हे तर आपल्याला माहितीच असतं. अशा 5-7 सवाशिनी आपण करू शकता. आणि प्रत्येक गुरुवारी जशा प्रकारे आपण पूजा करतो त्याच प्रकारे करून शेवटच्या गुरुवारी तरी आपल्याला महिलांना <clears throat> बोलून ओटी भरायची आहे आणि आपल्याला उद्यापन संपन्न करायचं आहे. समजा आता आपल्याला एकादश आहे तर उपास आपलं कसं सोडणार, तर एकादश असेल तर फक्त एकादशीचाच उपास तुम्हाला घडेल आणि गुरुवारचा उपास घडणार नाही. कारण गुरुवारच्या उपासाला आपल्याला व्रतच सोडायचा असतो, पण एकादश असल्यामुळे आपण व्रतच सोडणार नाही. तर आपल्याला ह्या असं केल्याने तो आपण संध्याकाळी एका भगरचं भात खाल्ल्याने सुद्धा आपला उपास गुरुवारचा उपास सुटला जातो आणि एकादशीचा उपासाचं पुण्य आपल्याला भेटतं. तर अशा प्रकारे दोन्ही व्रताचं पुण्य प्राप्त करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी भगरीचं भात खाऊन उपवास सोडायचा आहे आणि एकादशीचं व्रत आपल्याला पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे उद्यापन वगैरे करून आपल्याला एकादशी आणि गुरुवारचं व्रत आपल्याला करायचं आहे. त्याचप्रकारे शेवटची गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मीला कृपा आशीर्वाद, माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही शेवटच्या गुरुवारी सेवा उपाय करायचे असतात. आपल्या घरामध्ये धनाविषयी खूप समस्या आहेत, काही आपलं धन घरामध्ये येतं पण ते टिकत नाही, काही कारणाने आपल्याला धनाविषयी खूप काही समस्या आहे. तर शेवटच्या गुरुवारी आवर्जून ही सेवा तुम्ही करा आणि प्रत्येक गुरुवारी केला असेल तरी बी उत्तम. जरी समजा प्रत्येक गुरुवारी तुम्ही केला नाही तर शेवटच्या गुरुवारी ही 11 लवंगाचा उपाय आवर्जून करा. आपल्याला काय करायचे, 11 लवंगा घ्यायचे आहेत आणि ते तुटलेले फुटलेले नसावेत आणि ते फुलाचे जसं लवंगावरती एक फुल असतं तशा प्रकारे अखंड 11 लवंगा घेऊन एका छोट्याशा प्लेटमध्ये ठेवायचं आहे. एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला माहितीच आहे. महालक्ष्मी अष्टकम वैभवलक्ष्मीच्या किंवा गुरुवारच्या लक्ष्मीच्या पुस्तकाच्या पाठीमागं महालक्ष्मी अष्टकम आहे. ते महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणापाशी ते लवंग आपल्याला अर्पण करायची आहे. एक एक वेळेस म्हणायचं आणि ती लवंग अर्पण करायची आहे. असे 11 वेळेस 11 हातामध्ये एक एक लवंग धरून 11 वेळेस 11 लक्ष्मी अष्टकमाचं अष्टकम म्हणून माता लक्ष्मीला एक एक लवंगा अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला विनंती करायची आहे, हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आता आहे ते नाहीसे व्हावं आणि तू लक्ष्मी माता माझ्या घरामध्ये अखंड वास करावं, माझ्या घरातल्या जे काही समस्या आहे ते <clears throat> नाश व्हावं म्हणून माता लक्ष्मीला विनंती करून मग दुसऱ्या दिवशी ते लवंगा आपल्याला उचलून घ्यायचं आहेत आणि दररोज एक एक लवंगा ते प्रसाद म्हणून आपण खायचं आहे आणि सगळ्या घरातल्या लोकांना ते एक एक लवंग आपल्याला द्यायचं आहे. अशा प्रकारे ते लवंग आपल्याला प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं आहे. लवंग एक औषधीसुद्धा आहे आणि लवंगाचे सेवन केल्याने सुद्धा आपल्याला खूप अनेक असे फायदे होतात. तर अशा ही धनप्राप्तीसाठी शेवटच्या गुरुवारी ही 11 लवंगाचा उपाय आवर्जून करा. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करून बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहिती कळेल. धन्यवाद. शुभ.